नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, एक महत्त्वाचा मेसेज मी तुमच्या या माध्यमातून देत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि मी तुम्हाला तुमच्या ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर एक मेसेज दिलेला आहे. त्या मेसेजचं पालन कसं करायचं आणि कशा पद्धतीनं तुमची आणि तुमच्या मुलाची सेल्फी अपलोड करायची याबद्दलचीच माहिती मी या व्हिडिओमध्ये देत आहे. तर सर्वप्रथम आपण जो तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज टाकलेला आहे तो कशा पद्धतीनं ओपन करायचा, काय काय प्रक्रिया करायची याची सर्व माहिती मी तुम्हाला देत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच अगोदर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पाहूया की कशा पद्धतीनं मी मेसेज तुम्हाला दिलेला आहे आणि त्या मेसेजची लिंक मी या व्हिडिओच्या खाली पण देत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच तो इतरांना सांगा आणि कशा पद्धतीनं सेल्फी अपलोड करायची याबद्दलची पण माहिती त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितले. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे की आपला जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर आपण ते ओपन करायचं आहे. तर त्यासाठी आपण अगोदर काय करायचं, व्हॉट्सअपचा ग्रुप ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला जो मी मेसेज दिलेला आहे, उदाहरणार्थ अशा पद्धतीचा तुमच्यासमोर एक मेसेज असेल, त्यातल्या या निळ्या रेषेला पहिल्यांदा क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर माझी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत शैक्षणिक घोषवाक्य आणि मुख्यमंत्र्याचे संदेश पत्र पालकासोबत विद्यार्थ्याचं सेल्फी वचन प्रतिज्ञा ही तुम्हाला घ्यायची आहे. आणि ती कशा पद्धतीनं घ्यायची तर त्याच्या खालीच इथे आपण आल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की इथे तुम्हाला क्लिक करून जे मुख्याध्यापकांचं मुख्यमंत्र्यांचं जे काही पत्र आहे ते तुम्हाला इथे डाउनलोड करायचं आहे. तर मी हे अगोदर सर्व तुम्हाला दाखवतो की हे पहिलं पान आहे, हे डाउनलोड करून घ्यायचे तुमच्याकडं, तुमच्या हातामध्ये हे ठेवायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला हे पत्र डाउनलोड करायचं आहे. आलं लक्षात? त्यानंतर काय करायचं आहे की त्याच्या बाजूलाच आपण जर इथे गेलो तर घोषवाक्य नमुना पी डी एफ तुमच्या समोर दिलं, त्याला क्लिक केलं तर आपल्यासमोर काही पी डी एफ ओपन होतात. या रे मुलांनो शाळेत या, शाळा पूर्वतयारीचा आनंद घ्या, अशा पद्धतीचं तुमची नवनिर्मिती त्यामध्ये असेल आणि असं एक घोषवाक्य तुम्ही तयार करायचं आहे आणि ती मुलाच्या हातात देऊन त्याची सेल्फी काढायची आहे. आणि ती सेल्फी कुठं अपलोड करायची त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला देते. हा पी डी एफ क्रमांक एक होता. त्याच्यानंतर दुसरा पी डी एफ पण इथे दिलेला आहे, तो पण तुम्ही नमुना पाहू शकता. हा पण एक नमुना तुमच्या समोर इथे मी ठेवत आहे. म्हणजे अशा पद्धतीचं नमुना घोषवाक्य तुम्हाला दिलेले आहेत, ते तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. त्याच्यानंतर सेल्फी कशा पद्धतीने अपलोड करायची, हा मुलगा, ते आपला आजोबा, आजी, त्याची आई आणि हा मुलगा, आणि याच्या पद्धतीनं अशी सेल्फी अपलोड केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं काय आहे तर त्यामध्ये भ्रमणध्वनी क्रमांक, त्याच्यानंतर कॅप्चा त्या ठिकाणी दिले, विद्यार्थ्यांचे संपूर्ण नाव, आपल्या शाळेचं नाव, दिलेल्या यादीमधून आपल्या शाळेचा जिल्हा आणि तालुका निवडायचा आहे. घोषवाक्य कमीत कमी दहा शब्दाच्या पुढे टेक्स्ट नमूद करून हस्ताक्षरात ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. विद्यार्थी, पालक, मुख्यमंत्री महोदय संदेशरूपी पत्रासह सेल्फी आणि अपलोड करायचा आहे. आणि त्याचनंतर यासोबत जो कोणी विद्यार्थी निवडला जाईल आणि त्यांचं मुख्यमंत्र्यासोबत सहभोजन होणार आहे. तर सहभागी होण्यासाठी इथे दिले, सहभागी होण्यासाठी इथे क्लिक करा. तर आपण याला क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल की अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. आलं लक्षात? खालील प्रत्येक बाबी पूर्णपणे अचूक व स्पष्ट नमूद करावे. रजिस्टर करण्यासाठी याला क्लिक करायचे. आता इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. आलं लक्षात? इथे मी मोबाईल नंबर टाकतो. त्याच्यानंतर जो काही कॅप्चा आहे तो इथे मी टाकत आहे. पहिल्यांदा एक्स, त्याच्यानंतर स्मॉलमध्ये टी, त्याच्यानंतर नाईन, पुन्हा परत एक्स, त्याच्यानंतर टी आणि नंतर एच, या पद्धतीने तो दिलेला आहे. याला कंटिन्यू करायचं. ओके, थोडा वेळ लागेल. मोबाईल नंबर टाका म्हणतोय तो, इनव्हॅलिड दाखवत आहे मला. ओके, कॅप्चा टाकला, कंटिन्यू केलं, लोड घेते. आता पुढे आपण अगोदर मोबाईल नंबर टाकून द्यायचा, इथला जो कॅप्चा आहे तो इथे टाकून द्यायचा आणि पुढे जायचं आहे आपल्याला. हे ज्यावेळेस लोडिंग झालं की पूर्ण आपल्याला इथे नाव वगैरे करायचं आहे. आता इथे विद्यार्थ्याचे नाव, उदाहरणार्थ मी माझं इथे नाव टाकून देतो. आपण मराठीमध्ये पण टाकू शकतो आणि इंग्रजीमध्ये पण टाकू शकतो. समजा उदाहरणार्थ मी इथे माझं नाव टाकलं. त्याच्यानंतर तुम्ही तिथे विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. मी विद्यार्थी म्हणून भरतो आहे. आणि लक्षात, त्याच्यानंतर माझं शाळेचं नाव इथे लिहायचं आहे मला. उदाहरणार्थ इथं सावित्रीबाई फुले मुलींच्या high school S P H S मी असं करतोय. आलं लक्षात? त्याच्यानंतर तालुका निवडायचा आहे मला, माझा परभणी तालुका आहे. पुढे मी कंटिन्यू करतोय. मला वाटतं हे नाव पण इंग्रजीमध्येच तो घेणार आहे. आपण इंग्रजीमध्ये टाकूया, मराठीत चालत नाहीये.
या पद्धतीनं आणि याला कंटिन्यू करूया. ओके, पहिली स्टेप माझी पूर्ण झालेली आहे. आता दुसरी स्टेप मी पूर्ण करतोय. इथे मात्र शाळेचं पूर्ण नाव टाकायचं, इथं विद्यार्थ्याचं पूर्ण नाव टाकायचं. त्याच्यानंतर याला क्लोज करून घ्या. आता इथे तुम्ही जे घोषवाक्य केलेलं आहे ते इथे लिहायचं आहे. मी उदाहरणार्थ मी छोट्या भाषेत लिहितोय, माझी शाळा सुंदर शाळा. हे नमुना दाखल मी दाखवत आहे. हां, तुम्हाला इथे प्रत्यक्षात काय करायचे, घोषवाक्य कंप्लीट करायचं आहे आणि इथे तुमचा इमेज अपलोड करायचा आहे. याच पद्धतीनं इथे इमेज अपलोड करण्यासाठी आपण इमेजमध्ये जाणार, इमेज अपलोड करणार आणि मग पुढे जाणार आणि ह्या पुढच्या राहिलेल्या स्टेप तुम्ही पूर्ण करू शकता. उदाहरणार्थ आता माझ्याकडे एक इमेज आहे, मी ती अपलोड करतोय, घोषवाक्याची देतोय तुम्हाला मी ती, आणि ती घोषवाक्याची इमेज मी तुम्हाला दाखवतो सुद्धा आहे. आता इथे मला इमेज अपलोड करायची आहे, तर ही इमेज घेतली मी, इथे ओपन केलं आणि ही इमेज टाकलेली आहे. पुढे कंटिन्यू करतोय, बघू आपण पुढे काय काय होतं. तर मी पूर्ण प्रक्रिया करणार नाही, पण तुम्हाला सांगतोय कशा पद्धतीनं जायचं. तर मी इमेज घेतली आणि इमेजवर घोषवाक्यसुद्धा लिहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता पुढे पाचवी आणि चौथी आणि पाचवी स्टेप पूर्ण केली की आपलं हे पूर्ण होऊन जाईल. म्हणजे विद्यार्थ्यांचं छायाचित्र घोषवाक्य इथे आपल्याला टाकायचे, सेल्फी, अशा पद्धतीनं क्लोज केलं याला. त्याच्यानंतर अपलोड इमेज म्हणजे पालक विद्यार्थी अगोदर तुम्हाला त्या फलकाची काढायची, त्याच्यानंतर तुम्हाला इथे स्व इथे पण एक इमेज टाकायची आहे. आलं लक्षात? आता उदाहरणार्थ मी हीच इमेज परत पुन्हा इथे टाकतो, पण इथे तुम्हाला स्वतःची सेल्फी टाकायची आहे. लक्षात आलं? स्वतःची सेल्फी टाकायची आहे, एवढं ध्यानात ठेवा. इथे स्वतःची सेल्फी टाकायची आहे. चौथी प्रक्रिया पूर्ण करत आहे मी आणि पाचवी प्रक्रिया इथे पूर्ण होऊन गेल्यानंतर तो तुम्हाला एक संदेश येईल की तुमचं सक्सेसफुली तुम्ही सेल्फी अपलोड केलेली आहे म्हणून. आलं लक्षात? आता पाचवी इमेज आपण पाहूया. पाचवा भाग झाला की तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने मी हे अपलोड करत आहे. आता फक्त काय करायचं आहे बघा, इथे मी पूर्ण प्रतिज्ञापूर्वक करतो की प्रतिज्ञा घेतो आणि माझं दोन्ही पण काम पूर्ण झाले, पाचवं मी अपलोड करणार. या सबमिट the page यावर जर तुम्ही क्लिक केलं की तुमचं पूर्ण अपलोड होणार आहे. तर हीच प्रक्रिया तुम्ही करायची आहे. तर आलं लक्षात? तर नक्कीच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर दुसऱ्यांना पण सांगा कशा पद्धतीनं सेल्फी अपलोड करायचे ते पण सांगा. पहिल्या ह्याच्यात तुम्हाला घोषवाक्य अपलोड करायचे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सेल्फी अपलोड करायची आहे. आणि याला क्लिक केलं की मी प्रतिज्ञा घेतो आणि याला क्लिक केलं की तुमचं सबमिशन पूर्ण होऊन जाईल. तर चला, लक्षात आलं तुमच्या कशा पद्धतीनं जायचंय? तर ओके, याच पद्धतीनं तुम्ही व्हिडिओ पूर्ण करू शकता.
ही प्रक्रिया तुम्हाला पंचवीस फेब्रुवारीच्या अगोदर पूर्ण करावयाची आहे.